सांगली येथे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आज नवीन कायद्यासंदर्भात नागरिकांना माहिती व्हावी या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी ते इथे आले होते. या प्रसंगी सांगली पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सर्व सामान्य नागरिकांपर्यंत हा संदेश पोहोचावा हा आमचा प्रयत्न असेल. या प्रसंगी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, Sangli.
तुम्ही स्टार्ट रेडी ॲक्शन म्हणा. क्षेत्रातील पाच जिल्हे सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे ग्रामीण आणि सोलापूर ग्रामीण या पाचही जिल्ह्यांमध्ये भेटी देऊन आम्ही समक्ष पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सर्व अधिकारी, अंमलदार आणि चमू यांची बैठक घेतलेली आहे. आम्ही एक गाव एक गणपती, सुरक्षित गणपती उत्सव, त्यानंतर होणाऱ्या ईद मिरवणूक, पुढे येणारे विधानसभा निवडणूक या सगळ्यांचा सांगोपांग आढावा घेतलेला आहे. प्रत्येक विषयाचे बारकाईने नियोजन सर्व जिल्ह्यांचे पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. येणारा गणेश उत्सव आणि ईद मिलादचा उत्सव हे सगळं सुरक्षित आणि चांगल्या वातावरणात आपसी ताळमेळ राखून, सामाजिक शांतता राखून पार पाडल्या जातील याच्यात कोणतीही शंका नाही. सगळी चोख व्यवस्था सुरक्षेची आणि संरक्षणाची सर्व जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केलेली आहे. जे गणपती मंडळ सगळे नियमांचे पालन करतील, पर्यावरणपूरक उपक्रम राबवतील, कोणतेही प्रदूषण करणार नाहीत, त्यांना विशेष बक्षीस देण्याची सगळ्या जिल्ह्यांमध्ये एस पींनी घोषणा केलेली आहे. माझंसुद्धा आपल्या सगळ्यांना, नागरिकांना आणि गणेश मंडळांना आव्हान आहे की महाराष्ट्र शासनाचे सुद्धा एक गणपती स्पर्धा आयोजित केली जाते, त्यामध्ये आपण सहभागी व्हावे. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी जे काही नियम तरतुदी पालन करण्यासाठी आवाहन केले त्याच्यामध्ये भाग घ्यावे. त्यांनाही तिथे स्थानिक स्तरावर बक्षीस वेगळे दिल्या जाणार आहेत. एक गाव एक गणपती या मोहिमेला सक्रिय पाठिंबा द्यावा आणि येणारा पूर्ण काळ चांगल्या प्रकारे शांततेत गणेशाची आराधना करावी. जे काही विद्यार्थी आहेत, युवा वर्ग आहेत, त्यांनी विधायक कार्यास या दरम्यान वाहून घ्यावे. समाजाची सुरक्षितता ठेवण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे. आम्ही आपल्याला स सहकार्य करण्यास आणि सुरक्षा देण्यास कटिबद्ध आहोत. धन्यवाद. जय हिंद.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.